नमस्कार, मी सौ सुरेखा मई. आजचा अफलातून हा कार्यक्रम अफलातून म्युझिक लवर्सने अरेंज केलेला, अगदी उत्तम आयोजन, नियोजन खूपच सुंदर आणि अप्रतिम झाला. आणि संतोष दादांचं तर काही बघायलाच नको. मी तर आज पहिल्यांदाच त्यांचा अटेंड केला, पण मला खूप आवडलं. एक क्षणही कुठे बोर नाही झालं. सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावर त्यांनी इतकं सुंदर हास्य फुलवलं आणि खूप म्हणजे खूप आनंदित होऊन भरल्या मनाने सगळ्या परतून गेल्या घरी.
हाय, मी अभिलाषा पाटील. समाजाला काही देणं लागतं या उद्देशाने अफलातून म्युझिक लवर्स यांनी गेल्या वर्षभरामध्ये अनेक उपक्रम राबवले. संतोषदादा फसाटे यांच्यासोबत होम मिनिस्टर आजचा हा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये पार पडलेला आहे. महिलांची एक मोठा हास्याचा कुंभमेळा इथं भरलेला होता आणि महाराष्ट्राचे लाडके मिमिक्री आर्टिस्ट संतोषदादा फसाटे हे आमच्या नाशिकची शान आहे. आणि आमचे जे अफलातूनचे संस्थापक आहे हरीशभाई ठक्कर यांनी महिलांसाठी अतिशय वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहे आणि माझी इच्छा आहे सगळ्यांनी अफलातून म्युझिक लवर्सच्या ऑफिसला भेट द्यावी.
पल्लवी, पल्लवी.
नमस्कार, मी राणी पगारे. आजचा जो आपला प्रोग्राम झालेला आहे, मला शब्द कमी पडतील त्याचं कौतुक करायचं म्हटलं. आणि मी महिलांसाठी एकच मेसेज देणार आहे की जेव्हा जेव्हा महिलांसाठी कुठला प्रोग्राम असा होत असेल तर आवर्जून त्याला तुम्ही प्रेझेंट राहा, कारण घरामध्ये गुरफटलेल्या महिला नेहमी खूप म्हणजे नेहमी आपली एक रुटीन असते, पण अशा काही प्रोग्राम तुम्ही नक्कीच अटेंड करा. तुमची मेंटॅलिटी चेंज होते, तुम्हाला पुढे काहीतरी करण्यासाठी आनंद मिळतो, प्रोत्साहन मिळतं. सो मी खरंच खूप हॅपी आणि thank you sir, तुमच्यामुळे तर खरंच महिलांना खूप छान प्रतिसाद मिळाला. हां, चालेल मला.
मी सुजाता देव. आज अफलातून म्युझिक लवर्स हरीशभाई आणि ग्रुपने जो आज होम मिनिस्टरचा सुंदर खेळ हा जो अरेंज केला होता आणि अफलातून नेहमीच बायकांना एक नवं स्टेज आणि ऑपॉर्च्युनिटी देण्याचा प्रयत्न करतो, त्याबद्दल अफलातून ग्रुपचे खूप खूप अभिनंदन. आणि संतोष सरांचं अँकरिंग खूपच अफलातून होतं. Thank you so much.
भाभीजी.
नमस्कार. सगळ्या सख्यांच्या आनंदाला आज आले होते उधाण. सगळ्या सख्यांच्या आनंदाला आज उधाण आले होते उधाण. आणि आज सजले होते नभांगणचे अंगण. आज सजले होते नभांगणचे अंगण.
क्या बात है.
सगळ्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर होता खूपच जोश, कारण की आमचे आज निवेदक होते आमचे संतोष भाऊ.
अरे बापरे.
आजचे निवेदक होते आमचे भाऊ संतोष.
हा, घ्या, घ्या, घ्या.
नमस्कार, मी वर्षा संगम. अफलातून म्युझिक लवर्सने आजचा जो खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवला, आम्हाला असं वाटलं की आदेश बांदेकरजीच आहेत, आमचे संतोष सर आहेत, ते आदेश बांदेकरच आहे. आणि आम्हाला महिलांना जे नको ते खेळायला मिळतं, डान्स करायला मिळतो, खूप मज्जा आली, वेगवेगळे गिफ्ट मिळाले. असेच कार्यक्रमात आम्ही सहभागी झालो तर अजून मजा येते, आनंद, आम्ही अजून 8 दिवस आनंद घेऊ या प्रोग्रामचा.
नमस्कार, मी संतोष भाऊची आभारी मानते. त्यांनी एवढे महिलांना हे एकत्र केले आणि सगळ्यांनी एन्जॉय केले. धन्यवाद.
मी सीमा जाधव. अफलातून म्युझिक लवर्सनी जो हा कार्यक्रम जो पैठणीचा, खेळ पैठणीचा Santosh Fasate यांनी जो केलेला, तर अतिशय सगळ्यांनी इतका एन्जॉय केला आहे. 3-4 तास कुठे गेले कळालंच नाही. आणि या कार्यक्रमाची आम्ही खूप उत्कंठतेने आम्ही वाट बघत होतो, तर तो शेवटी तो सुवर्ण दिवस आला आणि आम्ही खूप एन्जॉय केला. धमाल आली. म्हणजे आदेश बांदेकरांपेक्षा नक्कीच मी सांगेल एक पाऊल पुढे आपला आजचा कार्यक्रम झालेला आहे.
नमस्ते, मी सरिता परदेसी. सगळ्यात अगोदर मी अफलातून म्युझिक यांचा आभार मानते की त्यांनी हे एक चांगलं प्रोग्राम आयोजित केलं. तसेच सूत्रसंचालन जे Santosh Fasate सरांनी जे केलं ते पण खूप छान केलं. आजचं मला प्रोग्राम खूपच खरंच छान केला. असं नियोजन मी कधीच कुठे बघितलं नाही. मी सगळ्यात अगोदर Santosh Fasate सरांचा आभार मानते आणि इथे म्युझिकल यांचं आहे त्यांचा पण आभार मानते की त्यांनी हे चांगलं प्रोग्राम आयोजित केलं आणि सगळ्या महिलांना एकत्रित करून आणि खूप छान म्हणजे असं प्रोग्राम तयार केलं की कोणी असं विचार करू नाही शकत की असं एवढं पण छान प्रोग्राम होऊ शकतो. त्यामुळे मी सरांचा पण खूप आभार मानते, मॅडम सरांचा पण खूप आभार मानते की त्यांनी सगळ्या महिलांना एकत्रित करून एक नवीन वेगळा एकत्रित गेम खेळण्यासाठी एक संधी मिळाली सगळ्यांना. त्यामुळे पुढच्या प्रोग्रामसाठी पण खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण सर.